हल्लीच्या तरुणांमध्ये नोकरी करण्याची मानसिकता नाही असं गुलाबराव पाटलांनी म्हटलं. बिहारी माणूस पोट भरण्यासाठी इथे येतो, मग त्यांच्यावर टीका कशासाठी? तरुणांना राग आला तरी चालेल, कारण आता 4 वर्षांनी निवडणुका आहेत, असं वक्तव्य गुलाबराव पाटील यांनी केलंय. तर सत्तेच्या लाचारीसाठी मराठी माणसाला दुय्यम समजू नका असा पलटवार यावर अविनाश अभ्यंकर यांनी केलाय.
3000 लोक कामाला लागणार आहे, 1000 पोरं लावले, 800 पळून गेले. नोकऱ्या पाहिजे, नोकऱ्या पाहिजे, नोकऱ्या आहे, करणारा मानसिकता नाहीये. बिहारचा माणूस येऊन इथं पोट भरतोय, बिहारीवर आपण टीका करतो, कशावर टीका करताय? तुमच्या मराठी माणसाला बीकॉम झाला ना शेतीचा, ना वावराचा, ना घरचा, ना शेती नोकरीचा, नोकरी नाही तर छोकरी नाही, ही प्रॉब्लेम आहे. आणि वरतून म्हणायचं की काम नाही, काम आहे. कोण म्हणतं काम नाही? काम आहे, करण्याची मानसिकता नाही. म्हणजे तरुणांना राग आला तर आला, अजून 4 वर्षांनी इलेक्शन आहे तेव्हा पाहू. काम करण्याची मानसिकता ठेवा, चोरीपासून शरम ठेवायची माणसाने.
सन्मान्य गुलाबरावांना एवढंच म्हणणं आहे की आपण त्याच मराठी माणसाच्या जीवावर गेली अनेक वर्ष जिंकत आहात. इतकं मराठी माणसाला दुय्यम समजू नका सत्तेच्या लाचारी करता. आणि तुम्ही सत्तेत आलेला आहात, ते तुमचं कर्तृत्व महाराष्ट्राने 40 लोकांचं पाहिलेलं आहे. माझी सन्मान्य उपमुख्यमंत्री श्री शिंदे यांना विनंती आहे की त्यांनी योग्य वेळी ह्यामध्ये लक्ष घालावं, कारण ठीक आहे तुम्ही आज सत्तेत आहात, परंतु सत्तेचा अमरपट्टा कोणीही घेऊन येत नाही. तुम्ही जर मराठी माणसाला दुय्यम दर्जा द्यायचा प्रयत्न केला किंवा मराठी मुलं काम करत नाही असं जर म्हणालात तर याचे परिणाम हे तुम्हाला नक्की महाराष्ट्रातील जनता दाखवल्याशिवाय राहणार नाही.
चंद्रपूर महापालिकेमध्ये सत्ता स्थापनेसाठी लागणारी आकडेवारी खासदार जुळवणार असं वडेट्टीवार यांनी म्हटलं. खासदार धानोरकर बहुमताचा आकडा जुळवतील असं वडेट्टीवारांनी म्हटलं. मर्जीतील महापौर बनवावा हा धानोरकर यांचा अट्टहास आहे असं वडेट्टीवार यांनी म्हटलंय. दरम्यान चंद्रपूर महापालिकेमध्ये वडेट्टीवारांचा विरोध असताना सुद्धा धानोरकरांनी 13 नगरसेवकांसह गटाची नोंदणी केली होती. या गट नोंदणीला वडेट्टीवार गटाच्या 14 नगरसेवकांचा विरोध होता.
आमच्याकडे संख्याबळ फक्त 27 आहे आणि आमच्याबरोबर अलायन्स जे पार्टनर आहेत त्यांचे 3, पप्पू देशमुख असे 30 संख्याबळ आहे. उर्वरित 4 संख्या जी लागते सत्ता स्थापन करायसाठी याची जबाबदारी खासदार धानोरकरांनी घेतलेली आहे आणि त्यांच्या संदर्भात महापौर सुद्धा काँग्रेसचा आणि त्यांनी जे नाव देतील त्यांना महापौर करायचं ठरलेलं आहे आणि गटनेता सुद्धा एकमत झालेला आहे. एकमत म्हणण्यापेक्षा प्रदेशनी जो गटनेता दिला, नाव दिलेलं आहे, त्याला गटनेता करायचं ठरवलं आहे. मेयर त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे पाहिजे, त्यामुळे त्यांचा अट्टहास आहे, मुद्दाम शब्द वापरतो, त्यामुळे त्यांनी संख्याबळ आता मेयर जर त्यांना पाहिजेत किंवा त्यांच्याकडून त्यांना करायचं आहे तर ते संख्याबळ जुळवण्यासाठी त्यांनी मान्यता दिली आहे की मी संख्याबळ जुळवणार आहे, त्यामुळे संख्याबळ जुळवतील असं मला वाटतं.
तर चंद्रपुरातील काँग्रेसमधला वाद आता दिल्ली दरबारी पोहोचलेला आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळते. काँग्रेस प्रदेश प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी वडेट्टीवार आणि धानोरकर यांच्याशी अर्धा तास त्यांच्याबरोबर बैठक घेतली. वडेट्टीवारांचा विरोध असताना सुद्धा धानोरकर यांनी 13 नगरसेवकांसह गटाची नोंदणी केली. गट नोंदणीला वडेट्टीवार गटाच्या 14 नगरसेवकांचा विरोध होता.
आमचे दोन्ही नेते आहेत आणि मुळात काँग्रेसवर निवडून आलेले आहेत, त्यामुळे आपसूक जो आहे पक्ष आमचा एकत्र असल्यामुळे, दोन्ही आमचे नेते असल्यामुळे समन्वय हा निश्चित स्वरूपामध्ये घडून येईल. कुठल्याही पुढच्या ज्या सगळ्या प्रक्रिया आहेत त्याही समन्वयातील काँग्रेसचाच महापौर त्या ठिकाणी बसेल. वरून हे कुठेतरी वादळ जरी दिसत असलं तरी हे पेल्यातले वादळ आहेत आणि यातून निश्चित स्वरूपामध्ये कुठला ना कुठला जो मार्ग आहे तो निघाल्याशिवाय राहणार नाही. कुठलाही तणाव हा पक्षांतर्गत नाही. 27 आहेत, काही अपक्षांनी आमच्यासोबत येण्याची तयारी दर्शवलेली आहे आणि त्याच्याशिवाय उबाठाचे जे नगरसेवक आहेत ते मित्रपक्षा नात्यानं त्यांनी आमच्यासोबत यावं, कारण आम्हाला काही नगरसेवकांची जशी चंद्रपूरला आवश्यकता आहे तशाच पद्धतीने परभणीला जर उबाठाला महापौर करायचं असेल तर त्या ठिकाणी त्यांनाही काँग्रेसची मदत आवश्यक आहे. त्यामुळे वंचितचेही 2 नगरसेवक हे चंद्रपूरला आहे, ते देखील मित्रपक्षा नात्यासोबत कसे घेता येईल या सर्व पातळीवर प्रयत्न सुरू आहेत.
तर स्वतंत्र गट स्थापन केल्यावर काँग्रेसचा दुसरा गट स्थापन होऊ शकत नाही असं सुधीर मुनगंटीवार म्हणाले. वडेट्टीवारांना धानोरकरांच्याच गटामध्ये नोंदणी करावी लागेल असं मुनगंटीवार म्हणाले. एका पक्षाचे 2 गट स्थापन होणं अशक्य आहे असंही त्यांनी म्हटलं. महापौर पदासाठी आमचाही प्रयत्न सुरू आहे असं सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलंय.
स्वतंत्र गट स्थापन केल्यावर आता काँग्रेसचा दुसरा गट स्थापन होऊ शकत नाही. त्यांना त्यांच्याच गटामध्ये नोंदणी करावी लागेल, त्या संदर्भात शपथपत्र करावं लागेल, कारण आपल्या नियमानुसार एका पक्षाचे दोन गट होणं अशक्य आहे. आणि आता त्यांच्या गटबाजीच्या राजकारणापेक्षा चंद्रपूर महानगरात असणाऱ्या दीनदुर्बल, शोषित, वंचित सर्वांचा विकास व्हावा या दृष्टीने आम्ही प्रयत्नशील आहोत. आम्हाला अनेकांनी संमती दिली आहे महापौर बनवण्याच्या दृष्टीने. आम्ही आमचा प्रयत्न आमचा चालू ठेवला आहे. आता या प्रयत्नाला जर यश आलं तर चंद्रपूर शहराच्या विकासामध्ये आम्ही जीव ओतून काम करू.